अरे बापरे, एवढी मोठी जाळी नेमकी काय असणार हे, कशावर टाकणार आहे? तर मित्रांनो, ही जाळी नेमकी आपण टाकणार आहोत. तर सगळ्या शेतकरी मित्रांना आजचा व्हिडिओ एकदम भारी असा खतरनाक व्हिडिओ आहे. तर आपण फर्स्ट टाईम विहिरीची जाळी बनवतो, कारण हे पाठीमागं घर दिसतंय का, आणि इकडं विहिरीचं काम चालू आहे, घराचं सुरू. आता ह्या घरामुळं ब्लास्टिंग उडू नये म्हणून वरती ती जाळी बनवतात, ती जाळी बनवत आहेत आपण. पण सत्तावीस बाय सत्तावीसची जाळी आहे मित्रांनो, ती टिकते का नाही काय माहीत. तर बघू आपण बनवू, आता तुम्हाला दाखवतो. तर ह्या जाळीला टाईम लागेल आपल्याला, तर पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो. अशा प्रकारे आपण सत्तावीस बाय सत्तावीसचं मटेरियल कट करून घेतलं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि आता याला सहा सपोर्ट टाकायचे आहेत आणि सहा फुटी जाळी आहे आपल्याकडं. तर अशा प्रकारे आपण पूर्ण असे सपोर्ट घेतलेले आहेत मित्रांनो. तर हे सपोर्ट आता आपण पूर्ण जोडू आणि जाळी लावू. तुम्हाला पुढच्या स्टेपला दाखवतो जाळी कशा प्रकारे टाकणार आहेत आपण यामध्ये, हे पाहू शकता. आणि हा एल अँगल आहे, कारण कसं आहे इथं जवळपास वस्ती आहे, पलीकडे विहीर चालू आहे, काम करायचं आहे, अजून मशीन येणार आहे, पण आपण ही जाळी बनवून घेणार आहेत आधी, मग ते विहिरीवर टाकणार आहेत. बघू सक्सेस होती का नाही. पण चला बनवू, बनायला तर घेतले आपण, बनवून देऊ, काय होतं ते पुढं दाखवतो तुम्हाला. तर अशा प्रकारे आपण ही विहिरीची सत्तावीस बाय सत्तावीसची जाळी बनवलेली आहे, याच्यावर जाळी टाकायची. आणि मी एक सांगतो तुम्हाला, ही जाळी नाही का खाली उलटी होती, आता ही पलटी करून घेतली आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने, कारण ही जाळी जी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली जाळी तयार झालेली आहे सत्तावीस बाय सत्तावीसची, पाहू शकता. या पद्धतीने आपण यावर जाळी लावून घेतलेली आहे. आता तर ही जाळी कंप्लीट झाली मित्रांनो, म्हणजे एकदम ओके झाली. तर आपण पुढची स्टेप पाहणार आहेत, ती स्टेप म्हणजे ब्लास्टिंगच्या टायमाला आपण विहिरीवर टाकणार आहे. तर नेमकी किती तुटन काय, तर उद्या बघू किती सक्सेस होतं आहे. पण जास्तीत जास्त तुटण्याची शक्यता असणार आहे, कारण मित्रांनो खालून जे ब्लास्टिंगचे दगडं वर येतात त्या दगडामुळे जास्तीत जास्त तुटते. तर आपला फर्स्ट टाईम जाळीचा व्हिडिओ आहे, तर पहा अशा प्रकारे आपण जाळी कंप्लीट केलेली आहे मित्रांनो. तर उद्या बघू विहिरीवर टाकून देणार आहेत आपण, तर ब्लास्टिंगच्या टायमाला पाहू मग. चला तर भेटू पुढच्या स्टेपला. पलटी करून घेतली आणि आता आपण हिच्यावर जाळी मारून घेणार इथं. तुम्हाला तर दाखवणारच आहे, पण विहिरीसाठी सेफ्टी आहे मित्रांनो. तर इथं घर आहे, तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय. तर पाहू आता पुढची स्टेप करू आपण, जाळी लावून घेऊ. जाळी लावल्यावर एकदम ओके पद्धतीने जाळी लावून घ्यायची मित्रांनो याला. आता पाहू जाळी लावू आणि शेवटपर्यंत पहा व्हिडिओ फायनलपर्यंत. तर बघू ही जाळी टिकती का नाही. तर फर्स्ट टाईम चालू आहे ही जाळी. तर कोणाची जाळी असेल तर बघा, कोणाला बनायची असेल तर या पद्धतीने बनवू शकता सत्तावीस बाय सत्तावीसची. तर तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्याने कशा प्रकारे मी जॉईंट केलीत काय. या प्रकारे आपण या कोपऱ्यात असा अँगल मारून घेतला आहे. ते बघा, प्रत्येक जागेवर, प्रत्येक जॉईंटच्या जागेवर आपण एक अँगल मारला आहे दीडचा. कारण हा या ज्या टायमाला आपण ब्लास्टिंग करणार आहे त्या टायमाला हे जॉईंट सटकू नये म्हणून अशा प्रकारे योग्य पद्धतीने सगळे जॉईंट पॅक करून घ्यायचे मित्रांनो. आपण केलेत फर्स्ट टाईम ही जाळी आपण बनवलेली आहे आणि टेस्टिंग घेणार आहोत. तर काय होतंय बघू. आणि हा व्हिडिओ आजपर्यंत कोणाचाच नाही, यूट्यूबला मी सर्च करून पाहिलंय का विहिरीवर ब्लास्टिंगच्या टायमाला जाळी टाकणे म्हणजे विहिरीच्या सेफ्टीसाठी ही जाळी नाही आजपर्यंत. आपला फर्स्ट टाईम व्हिडिओ आहे मित्रांनो. पहा कसा वाटतोय काय नक्की कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता अशा पद्धतीने आपण पलटी केलेली जाळी. आता सगळे बार मारून घेतलेले, याला फक्त वेल्डिंग करायचं वरच्या बाजूने आणि जाळी लावायची. जाळी लावताना मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवान आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला कंटिन्यू करा आपला व्हिडिओ मग. हा
फाटली जाळी.
आता जाळी फाटली का तुटली? झाले झाले. काय झालं, उचकटली काय?
हे नाही, ही लागेल थोडे मधले ते बांधलं नाही.
काय?